कळलं का तुम्हाला?
हा, कळलं आम्हाला.
हा,
मराठा आरक्षणाचं यश मिळालं.
मिळालं, आनंद झाला.
हा, आनंद झाला.
किती मोठा संघर्ष केला होता तुमच्या मुलाने.
लई 40 वर्ष.
काय?
काय आठवणी काय सांगाल त्यांच्या?
त्यांच्या आठवणी, त्यांनी झेंडे रवले, आणखीन झाडाला, आवताला, नांगराला, लिंबाला.
हम्म. हम्म.
लहानपणीपासून गळ्यात रुमाल घालून हिंडले.
हा, लहानपणीपासून जसं तिसरीला गेल्या का शाळामध्ये 15 ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि मग ते तसेच झेंडे खुशीत राहिले.
हम्म. कसं वाटतंय आज?
आज आनंद वाटतो, आसरू येतं.
हम्म.
कशाने येते असू की ते पहिला पहिल त्यांनी उपोषण केलं सागरच्या पुलाच्या खालून गंगामध्ये, पाण्यामध्ये, पावसामध्ये त्याचा मग आसू येते ना.
हम्म. हम्म.
पहिलं वनात झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले. आज 7 महिने उपोषणाला झालेत ना. आणि त्यांनी उमऱ्याला असा पाय लावला नाही, लेकराकडे बघितलं नाही, जेवणाकडे बघितलं नाही, जेवणाची कदर केली नाही, ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर.
आनंद केला साजरा.
आणि साऱ्या जगाला त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं, सारं सारं आरक्षण घेतलं.
हम्म. समाधानी आहेत का आज?
आज समाधानी आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.